नमस्कार, मी आहे रुबी आणि Ruby mhaske recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज आपल्या सर्वांकरता आपल्या Ruby mhaske recipesवर घेऊन आलेली आहे
लिंबू मिरची तोंडी लावण्यासाठी चटपटीत मसाला मिरची, कमी वेळेत बनवण्यासाठी मस्त मसाला मिरची फ्राय, खाण्याची अगदी दुप्पट चव वाढवणारी आणि नाही नाही म्हणणारे देखील व्यक्ती पुन्हा पुन्हा घेऊन आवडीने खातील. वरण भातासोबत किंवा पोळी भाकरी किंवा आपण तोंडी लावण्यासाठी भूक नसूनही सुद्धा जेवावंसं वाटत नसेल तरी ही मिरची तोंडी लावण्यासाठी एकदम उत्तम पदार्थ आहे. भाजीला काहीही नसेल तरी हे आपण बनवू शकतो आणि मिरचीची भाजी करून झटपट होते आणि ह्या मस्त चटपटीत लागतात आणि जास्त वेळ न घालवता आता आपण चला या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आता आपण इथं घेतलेले आहे लिंबू आणि मिरची. मी हे स्वच्छ धुवून वाळवून घेतलेले आहे. त्याकरता मी घेतलेले आहे जिरे, ओवा, धने, बडीशोप आणि लसूण. मी या ठिकाणी पोपटी लांब मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मिरची आणि लिंबूचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने मी या मिरच्या मस्तपैकी धुवून वाळवून घेतलेल्या आहे आणि यामध्ये पाण्याचा कुठलाही अंश राहता कामा नये. आणि या मिरच्या आपल्याला अशा पद्धतीने जर एकदम कोरड्या करून घेतल्या तर ह्या खराब देखील होत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या मिरच्या करून घ्यायच्या आहे आणि याचे आपण काप करत आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठे काप ठेवू शकता आणि खूप लहानही नाही आणि खूप मोठेही नाही, आपण असे मध्यम साईजचे आपण या ठिकाणी या मिरच्या कट करून घेत आहोत. आमच्या आई या मिरचीची भाजी नेहमी बनवायच्या, तर मी त्यांच्याच पद्धतीने आज ही भाजी बनवत आहे. आणि ही मिरचीची भाजी मला खूप आवडते, तर मी म्हटलं की चला आपल्या सर्वांसोबत शेअर करावं. तर आपण देखील माझ्या पद्धतीने ही नक्की तयार करून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. तर बघा या ठिकाणी आपल्या संपूर्ण मिरच्या कापून झालेल्या आहेत आणि आता आपण या लिंबाच्या देखील फोडी करून घेऊया. हे लिंबू देखील मी मिरचीप्रमाणे स्वच्छ धुवून वाळवून घेतलेले आहे आणि छान स्वच्छ कापडाने आपल्याला हे कोरडे करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण याचे काप करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठ्या फोडी ठेवू शकता. मी या लिंबाच्या 8 फोडी तयार करत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि बघा अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण लिंबाचे काप करून घेत आहोत.
खूप सोपी आणि झटपट अशी ही होणारी पद्धत आहे, तर ही तुम्ही नक्की तयार करून बघा आणि कशी झाली ही मला नक्की कमेंट करून सांगा. आतापर्यंतच्या आपल्या सर्व रेसिपीला आपण छान प्रतिसाद दिला तसा या देखील रेसिपीला द्या. आपल्या रेसिपीवर माझे लिंबू मिरचीचे लोणचं देखील आहे. आपण सर्वांनी खूप छान त्याला प्रतिसाद दिलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील आपल्याला देते, तर आपण नक्की जाऊन लिंबू मिरचीचं लोणचं देखील बघू शकता. खूप सुंदर मस्त रसरशीत लिंब आहेत. आणि आपल्याला एक सांगू इच्छिते की आपण जर आपली रेसिपी कुठून बघता, जर मला जर सांगितले की आपण कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून बघता, तर मला ते ऐकायला देखील आवडेल. तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की आपण कोणत्या जिल्ह्यातून माझी रेसिपी बघत आहात. बघा, अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण लिंबू याचे काप करून घेतलेले आहेत. यामध्ये आपण हे दोन काप असेच ठेवलेले आहे आणि याचे आपण पुढं काय करणार आहोत ते मी आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवते. तर चला आता आपण हे लिंबू मिरची तयार करण्या अगोदर याचे सर्वात अगोदर वाटण तयार करून घेऊया. तर या मिक्सर जारमध्ये मी घेतलेले आहे जिरे, धने घेतलेले आहेत. जिरे, धने, ओवा आणि बडीशोप ही या ठिकाणी आपण घेतलेली आहे आणि याचे आपण हे जाडसर वाटण तयार केलेले आपण बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे जाडे भरडेच वाटण तयार करून घ्यायचे आहे. याला चाळण्याची अजिबात गरज नाहीये, आपल्याला हे वाटण असेच ठेवायचे आहे. तर चला आता आपण याला फोडणी देऊया. त्याकरता सर्वात अगोदर आपण कढई तापवून घेतलेली आणि त्यामध्ये आता आपण तेल तापायला ठेवलेले आहे. छान आपले तेल कडक तापले की यामध्ये आपण जिऱ्याची फोडणी देऊया. मस्त जिरे तडतडत आहे. यामध्येच आता आपण ॲड करूया लसूण. हा लसूण देखील मी संपूर्ण साल काढून घेतलेली. यामध्ये आता आपण हिंग देखील घातलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण हे तेलात छान परतून घेऊया. खूप सुंदर हा फोडणीचा सुगंध दरवळत आहे.
तेलाचे प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. आणि आपल्याला एक सांगू इच्छिते की हे तेल चांगले गरम झाल्यावरच यामध्ये आपल्याला ही फोडणी द्यायची आहे. छान कडकडीत तेल गरम होऊ द्यायचे आणि त्यानंतरच यामध्ये फोडणी घाला. छान मस्तपैकी खमंग या ठिकाणी आपल्याला हा लसूण आपला झालेला आहे. छान फ्राय झालेला आहे आणि यामध्ये आता आपण या कट करून घेतलेल्या मिरच्या घालूया. आणि ही मिरचीची रेसिपी करण्यासाठी आपल्याला मिरची आणि लिंबू एकदम फ्रेशच वापरायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे देखील तेलामध्ये छान मिक्स करून घेऊया. यामध्ये आता आपण हे वाटण तयार करून घेतलेले तर हे देखील आपण यामध्ये मिक्स करूया आणि चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालूया. यामध्ये आता आपण हळद आणि लाल तिखट घालूया. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घेऊ शकता, कमी किंवा जास्त. अशा पद्धतीने आपण हा संपूर्ण मसाला यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि संपूर्ण मसाला या मिरची आणि लसूणमध्ये छान मिक्स झाला की याला छान पाणी सुटते. तर बघा अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण मिक्स करून घेऊया. याला आपण एक थोडीशी वाफ काढणार आहोत. 1-2 मिनिटाची आपण याला वाफ काढून घेऊया. बघा मस्तपैकी ही आपली वाफ झालेली आहे. आणि ही मिरची आपली शिजली आहे की नाही हे कसे ओळखायचे, तर या मिरचीचा रंग थोडासा बदलतो. यामध्ये आता आपण घालूया काप करून घेतलेले लिंबाचे काप. हे देखील आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. आणखी तुम्हाला एक सांगू इच्छिते की हे लिंबाचे काप ज्या वेळेला आपण करतो तर याच्या बिया नक्की काढून घ्या, कारण बियांनी यामध्ये कडूपणा उतरतो, म्हणून आपण आवर्जून याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. मस्तपैकी हे मसाल्यात आपण मिक्स करून घेतलेले आहे. याची 1-2 मिनिटं आपण वाफ काढून घेणार आहोत.
यामध्ये आपण मसाला घातलेला आहे आणि आपण हे संपूर्ण मिक्स करून याची 2 मिनिटं ही वाफ या ठिकाणी काढत आहोत. आणि तुम्हाला एक सांगू इच्छिते की यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये, आपण हे वाफेवरच करणार आहोत. आणि हे आपण कमीत कमी तेल वापरून केलेले आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. यामध्ये आता आपण मसाल्यात मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंग, लसूण, मीठ घातलेले आहे चवीनुसार, धने पावडर, हळद, लाल तिखट. तर बघा अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण मिक्स करून घेतलेले आणि या ठिकाणी आपली ही लिंबू मिरची तयार झालेली आहे. लिंबाचा रंग बघा कायम आहे आणि मिरचीचे देखील रंग बघा किती सुंदर आहे. थोडासा चेंज झाला की लगेच ओळखायचं. बघा मी तुम्हाला दाखवते या उलटणीच्या साहाय्याने की आपले लिंबू आणि मिरची झालेले आहेत. फ्रीजमध्ये हे 8 ते 10 दिवस टिकते आणि मुलांच्या टिफिनसाठी किंवा आपण प्रवासाला जाताना छान उत्तम पर्याय आहे. तोंडी लावण्यासाठी वरण भातासोबत किंवा भूक नसेल तरी आवर्जून 2 चपात्या जास्तच खातील अशा पद्धतीने आपली ही लिंबू मिरची झालेली आहे. तर तोंडाची चव नक्कीच वाढेल. तर ही अशा पद्धतीने ही लिंबू मिरची आपण नक्की करून बघा. तर या ठिकाणी आपली ही लिंबू मिरची तयार झालेली आहे आणि ही आपण संपूर्ण मिक्स करून घेऊया. आणि बघा मी अशा पद्धतीने आपल्याला दाखवते. खूप सुंदर बिना पाण्याचा वापर करता आपली ही खूप सुंदर या ठिकाणी लिंबू मिरची तयार झालेली आहे. आणि यामध्ये आता आपण ते लिंबू ठेवले होते ना, तर त्याचा आता आपण या ठिकाणी वापर केलेला आहे. तर हे लिंबू देखील आपण यामध्ये छान याचा रस काढून घेऊया आणि यामध्ये सर्वात शेवटी आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर देखील टाकलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने आपली ही मस्तपैकी लिंबू मिरची झालेली आहे. आणि ही लिंबू मिरची बघता बघताच मला माहीत आहे की आपल्या तोंडाला देखील नक्की पाणी सुटले असेल. तर ही लवकरात लवकर तयार करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तर या ठिकाणी आपली ही लिंबू मिरची तयार झालेली आहे.
आपण वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितली म्हणून आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आपण आपल्या रेसिपीला छान प्रतिसाद देता, फ्रेंड्स आणि रिलेटिव्जला शेअर करता म्हणून आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आपल्या चॅनलला असाच प्रतिसाद असू द्या. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. फ्रेंड्स आणि रिलेटिव्जला नक्की शेअर करा. अशा छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.